स्पेशली विशालसाठी.
हे विशालसाठी नाही, विशालचं दुकानात घेऊन आलाय.
अच्छा, उसने बोला क्या?
आज शेवटचा दिवस इकडं आणि उद्यापासून तिकडं.
आणि उद्यापासून तिकडे.
हे माझे सर आहेत सिनियर अविनाश सर. साडेतीन वर्ष खूप सपोर्ट केला यांनी, thank you sir. आणि हा रोशन आहे, खूप मदत केली यांना मला कामामध्ये वगैरे, प्रत्येक गोष्टीत खूप चांगला सपोर्ट होता यांचा. वाईट वाटतंय मला आता त्यांच्यासोबत. बाकी अक्षय शिवाय आपलं पान नाही हलायचं ऑफिसमध्ये. तुम्ही तर सगळे मराठी असाल तर तुम्हाला कळेलच पान नाही हलायचं म्हणजे. बाकीच्यांना क्वेश्चन मार्क येईल, जसं आपले विकास मोरे आहे त्यांना पण कळेल.
कळेल कळेल, मला पण कळेल. बहुत दुख हो रहा है, मरने का मन कर रहा है.
मित्रांनो, खूप चांगला एक्सपिरियन्स होता EVIO मध्ये, खूप चांगली बॉन्डिंग होती सगळ्यांसोबत.
Celebration, celebration.
शेवटचा पंच करतोय मी बघा कंपनीला. Bye bye. आणि आपले बाप्पा कायम सोबत होते आपल्या. माझ्या स्नॅपमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल. गणपती बाप्पा मोरया. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे माझ्या ऑफिसचा शेवटचा दिवस आहे. EVIO मी गेली साडेतीन वर्ष जॉब करतो आहे. खूप काही मेमरीज आहेत माझ्या. मला दुःख होत आहे त्याचं जॉब सोडण्याचं, कारण माझे जे मित्र वगैरे आहेत त्यांच्यासोबत खूप चांगली बॉन्डिंग आहे माझे. खूप असे मित्र आहेत जे जॉब सोडून गेलेले आहेत आणि आता करंटली जे वर्किंग आहेत ते पण त्यांच्यासोबत पण खूप चांगलं बॉन्डिंग आहेत. माझे सर असतील, माझे कलिग्ज असतील, जे माझे सिनियर आहेत त्यांच्यासोबत सुद्धा सुद्धा खूप चांगलं माझं बॉन्डिंग आहे. तर मित्रांनो, या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आजचा माझा शेवटचा दिवस कसा टाईम स्पेंड करतो मी ऑफिसमध्ये ते दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. थोडा इमोशनल वगैरे झालो तर समजून घ्या मला. तर चला भेटूया ऑफिसमध्ये. आताच मी जस्ट ऑफिसला पोचलो आहे. ही सगळी बाईक पार्किंग आहे, इथेच आता गाडी लावली. आज स्कूटी आणली आहे मी भावाची, कारण थोडं सामान आणायचं होतं मला. लास्ट दिवस आहे तर स्नॅक्स आणला आहे स्टाफ लोकांसाठी. तर आता मी जातो, माझा शेवटचा दिवस कसा मी घालवीन ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. Let's see. मी एंट्रन्सलाच आहे आता इथे, तुम्हाला दाखवतो माझं ऑफिस कसं आहे ते. मीन्स कसं आहे ते तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं आहे तुम्ही. आज शेवटचा दिवस आहे, शेवटचा पंच बाप्पा.
तर मित्रांनो, आता मी शेवटचं लंच करतोय. ही लंचची पब्लिक आहे माझी, सगळे मित्र आहेत आपले. शेवटचा लंच करतोय यांच्यासोबत, त्यांना खुशी होते की शेवट आहे.
नहीं, बहुत दुख हो रहा है कि अभी वरायटी वरायटी खाने को मिलेगा नहीं विशाल जाने के बाद.
अच्छा, ऐसा भी है क्या?
सात रुपयाला वडापाव, सात रुपयाचा वडापाव पण आणलाय मी. वडा तो आम्हाला सहा रुपयाला भेटलेला आहे.
स्पेशली स्पेशली विशाल साठी.
हे विशालसाठी नाही, विशालचं दुकानात घेऊन आलाय.
अच्छा, उसने बोला क्या?
आज शेवटचा दिवस इकडं आणि उद्यापासून
आणि उद्यापासून तिकडे.
मयुरी, तुला काय बोलायचं आहे? शेवटचा टिफिन, माझा शेवटचा टिफिन खाणार ना तू आज? हा, नाही खाणार?
नाही, मी नाही खाणार आज. नॉनव्हेज नाही खात, सोडलं तिने. तू जाणार.
श्वेता, श्वेताला आठवण येईल माझी.
जाने दे यार, निकल.
ए, रडू नको ग श्वेता, श्वेता रडू नको ग.
मला बटाट्याची भाजी आठवण येईल. नाही नाही, हे मला पण आठवण येईल. वो तू भेज देगा ना मेरे लिए वेडनेसडे और फ्राइडे?
आणि बट हा हा सिद्धेश, सिद्धेश तर निसके चिकन घेऊन आलाय स्पेशली माझ्यासाठी.
मॅडमला वांग्याची भाजी.
हा, त्या मॅडमला वांग्याची भाजी आणेन मी नक्की.
सबके लिए कुछ ना कुछ चाहिए.
विकास, तू क्या खाएगा?
होता रहता है.
तू क्या खाएगा? तर फायनली मी फॉर्म भरतोय आता. आपला मित्र आहे सागर धुरी. अक्षय तर भाई आपला आहे नाही आज, आला नाही. मी पूर्ण फ्लोअर बसलाय बघा. फॉर्म भरतो एक्झिट इंटरव्ह्यूचा. तर मित्रांनो, आता मी आलो आहे क्लिअरिंग डिपार्टमेंटमध्ये. सगळी आपली पब्लिक आहे.
हो, बरोबर.
नागेश,
क्लिअर करायचं.
राहुल आहे, रवी भाई आणि सर्वेश भाई आणि अमय सर आहेत.
चांगला आहे समजा.
हे सगळे आपले पब्लिक आहेत.
सुलतानने काढले तिकीट दुसरी गणेश
तिकडे म्हात्रे बसलेत, म्हात्रे बसले ते आपले खास होते एकदम चार वर्षापासूनचे, सतीश सर आणि पिंट्या. आणि मागे पूर्ण परचेसचं डिपार्टमेंट आहे. तर मित्रांनो, खूप चांगली मेमरी होती यांच्यासोबत. मला वाईट वाटतं आहे ॲक्च्युअल, पण तर दाखवून तुम्हाला पूर्ण. अजून माझे मित्र वगैरे आहेत खाली फर्स्ट फ्लोअरला, हा सेकंड फ्लोअर आहे. तर चला भेटूया फर्स्ट फ्लोअरला.
रडता रडता पण बनवत आहे.
अरे.
तर मित्रांनो, हे मित्रांनो हे सगळे आपले पब्लिक आहे, मित्र आहेत सगळे आपले.
Emotional emotional video.
थोडं वाईट वाटलं मला म्हणून मला भेटायला आले. तर मित्रांनो, कसं वाटलं माझ्यासोबतचा प्रवास तुम्हाला?
चांगला होता.
बाबा घाबरून गेला. तर मित्रांनो, तर मी या व्लॉगमध्ये दाखवतोय, सगळे मित्र आहेत आपले, मला भेटायला आले आहेत. हे बघा, हे वैभव सर आहेत आणि यांना मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच.
भाई, Thank you आम्हाला पेटीस दिल्याबद्दल आणि best of luck for your future.
अरे box.
Thank you, thank you, bye.
रितेशला दाखव, रितेशला पण.
Thank you भाई.
थोडं थोडा इमोशनल वाटलं मला, पण शेवटी आपल्याला प्रत्येक वेळी मित्रच लागतात.
भाई, चटणी मी टेस्ट केली, चटणी चांगली आहे. मी मी टेस्ट केली.
मित्र आले, थोडे होप्स दिले मला आणि खरंच या मित्रांसोबत खूप चांगल्या मेमरीज आहेत माझ्या.
मी भावना सोबत.
खूप साडेतीन वर्ष या ऑफिसमध्ये मी होतो, खूप मस्त वाटलं.
हे दरवाजा ओपन करो.
विकास, कुछ शब्द बोलना.
विकास काय बोलणारच नाही. रोना आ रहा है.
राहुल, काय बोलू शकतो तू?
सॉरी.
Thank you भाई, खूप चांगलं होतं आणि तू खूप चांगला मुलगा आहे,
टेस्टी होत.
काय पण बोल जो, काय पण बोल, जोएस मध्ये कधी घेऊन जातो आम्हाला जोएस मध्ये?
तुला चांगली पोरगी भेटावे. तुझ्या इकड
हरीश, तू काय बोलतो?
मी काय नाही बोल, माझ्या इकडे केस कापायला ये बस.
तुझ्या इकडच्या काही आठवणी असतील, तुझे काही
स्वप्नील, तुला काय प्रतिक्रिया माझ्याबद्दलच्या?
काही नाही.
काही नाही.
काय नाही.
वैभव सर, तुम्ही तर बोलूच नका, तुम्ही वेगळाच बोलाल.
राम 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 रामला विचार, रामला
राम
हा भाऊ आहे आपला.
रामला विचार.
याच्यामुळे
याच्यामुळे
We are
याच्यामुळे चालू होतं.
सन्नाटा आगे का बाल्टी कर.
मित्रांनो, हे सुद्धा माझी पब्लिक आहे. हे सगळे मित्र आहेत आपले. रोशन आहे, हा सिद्धेश वर होतात आणि बहीण आहे आपली श्वेता. रडेल ती अजून थोडा व्हिडिओ दाखवला, रडेल.
नाही,
हे आम्ही ऑफिसच्या बाहेर आहे, आता नाश्ता करायला आलेलो, आता चाललोय परत.
पण वडापाव संपले.
वडापाव आणा, वडापाव संपले. वडापाव संपले.
काय आलं, काय आलं?
आता वडापाव सात रुपयाचा वडापाव खात होतो, पण सात रुपयाचे वडापाव सगळे संपलेले आहेत.
विशालने आमच्या आजच नवीन ओपनिंग केली.
आज मी चाललोय आणि इथे एक स्पेशल ऑफर आहे वडापावची, सात रुपयात वडापाव. ते खायला नेलं होतं यांना सगळ्यात.
अरे त्याचे व्हिडिओ, त्याचे व्हिडिओ हे कर ना.
सात रुपयात वडापाव फक्त आजच्या दिवस ऑफर आहे. हा बघा वडापाववाला, बरोबर आमच्या ऑफिसच्या समोरच आहे. आणि हे सगळे खायला गेलेले वडापाव, यांना वडापावच भेटला नाही. हे बघा, हे ऑफिस आहे आमचं EVIO. तर मित्रांनो, मी आलोय माझ्या डिपार्टमेंटमध्ये. हे माझे सर आहेत, सिनियर अविनाश सर. साडेतीन वर्ष खूप सपोर्ट केला आहे यांनी, thank you sir. आणि हा रोशन आहे, खूप मदत केली यांना मला कामामध्ये वगैरे, प्रत्येक गोष्टीत खूप चांगला सपोर्ट होता यांचा. वाईट वाटतंय मला आता त्यांच्यासोबत. हा पूर्ण डिपार्टमेंट आहे माझा. सिद्धेश, विशाल आणि मागे ते बसले श्वेता मॅडम, पवन. खूप चांगली मेमरी असेल. रणधीर, रणधीर आहे आपला मित्र. तर व्लॉग अजून मी माझा अजून शेवट बाकी आहे, व्लॉग अजून एंड करायचा बाकी आहे. अजून माझे मित्र आहे फर्स्ट फ्लोअरला, मी अजून गेलो नाही, तुम्हाला दाखवेन तिथे सुद्धा. तर एच नको. तर मित्रांनो, हा व्लॉग अजून बघत राहा. थोडा इमोशनल होतोय पण थोडा ॲडजस्ट करा मला, शेवटचा दिवस आहे तर वाईट वाटणारच. चला अविनाश सर, भेटू पुन्हा. तर मित्रांनो, हे आपली लंचवाली पब्लिक आहे, सगळी गँग.
आणि आम्ही परत आम्ही परत एक दुसऱ्या व्हिडिओ मध्ये आलो आहे.
आम्ही तेच तेच माणसं आहेत.
श्वेता, मयुरी मॅडम आणि या मॅडम नवीनच आहेत, तर मला यांचं नाव लक्षात राहत नाही.
तेजस्विनी मॅडम.
तेजस्विनी मॅडम. आणि हा तर सिद्धेश, यांना तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल.
खूप ब्लॉग.
खूप व्लॉगमध्ये. आणि आपल्या बहिणीने आपल्यासाठी काहीतरी चॉकलेट्स आणले, दे लवकर दे. Thank you so much. KitKat मला आवडते म्हणून हिला माहिती आहे मला किटकॅट आवडते.
क्या यार, हा.
आणि एक सिल्क आणली आहे ती तिच्याकडून. Thank you so much. खूप चांगल्या मेमरी होत्या तुमच्यासोबत. कुणी रडू विडू नका माझ्यासाठी, चालेल मला. ओके, तर चला भेटूया. हे आपले अमय सर आहेत. अमय सर, चला Amay sir, bye.
Bye bye.
Short memory होती पण खूप चांगली होती. कॅरम पार्टनर होते आपले.
भेटूया ना, येशील ना शनिवारी येतोय ना?
हो हो येतोय. तर मित्रांनो भेटूया.
दिसत नाही मी.
दिसेल जरा थांबशील. तर आता मी आलोय फर्स्ट फ्लोअरला, जिथे माझा मी एक महिना पूर्ण घालवला नोटीस पिरियडचा. हे आपले सगळे मित्र आहेत. ही ताई आहे आपली, कीर्ती ताई. याला तर तुम्ही बघितलं असेल दोन तीन ब्लॉगमध्ये. विकास विकास मोरे, हा आपला अक्षय भाऊ, निशित. काय ही मनू, हिला खूप त्रास दिला मी दोन महिने.
हे काय?
उद्यापासून तर काय मी त्रास द्यायला येणार नाही हिला, जरा समजून घे. सागर आहे आणि मागे बसले ते आपले कलिग्स आहे. मित्रांनो, हा माझा शेवटचा दिवस आहे ऑफिसचा.
हम्म.
तर आपला मित्र काय दोन शब्द सांगू शकतो माझ्याबद्दल?
शब्द म्हणजे असे शब्द असे बोलता येणार नाहीत, पण ठीक आहे, चांगल्या मेमरीज होत्या आमच्या तुझ्याबरोबर. सो ऑलवेज आम्ही मिस करू तुम्हाला, ठीक आहे. कारण तुझ्याशिवाय ऑफिसमध्ये म्हणजे ती मजा राहणार नाही आता तशी होती तशी, म्हणजे जी मजा होती तशी राहणार नाही.
ती
जी बंकस करायचो किंवा काय करायचो किंवा काय शेअर करायचो ते तसं करता येणार नाही, ठीक आहे. त्यामुळे बाकी
अक्षय शिवाय आपलं पान नाही हलायचं ऑफिसमध्ये. तुम्ही तर सगळे मराठी असाल तर तुम्हाला कळेलच पान नाही हलायचं म्हणजे. बाकीच्यांना क्वेश्चन मार्क येईल. जसं आपले विकास मोरे आहे त्यांना पण कळेल.
कळेल कळेल, मला पण कळेल. बहुत दुख हो रहा है, मरने का मन कर रहा है.
कालची कालची व्हिडिओ कडे होती.
सागर, मिस you बाबा. मित्रांनो, मी चाललोय फोर्थ फ्लोअरला. बहुतेक हे लोक सेलिब्रेशन करणार असतील सँड ऑफ पार्टीचं माझ्या. बघूया मी कसे सेलिब्रेट करतात ते.
अरे या ना,
हे पब्लिक
बघा तिथे व्हिडिओ मध्ये आले पाहिजे.
इथे बघा, याच्याबद्दल दोन शब्द बोला,
हे रडू नको विशाल,
दोन शब्द बोला याच्याबद्दल, दोन शब्द.
विशाल रडू नको विशाल,
खूप चांगला मुलगा आहे.
लवकर ये, जायचं भाई. ए, जल्दी या, तर कव्वा उडकेल.
खरंच खरंच खूप चांगला पोरगा आहे, फक्त कामात जरा मागे होता.
विशाल रडू नको, रडू नको रे.
विशाल चल ये लवकर केक कट करायला आता.
माणसाप्रमाणे केक आणता काय तुम्ही?
अरे एवढा काय लक्ष एवढा आरामात खेळतोय.
केक नहीं निकाल रहा है.
इसके इसी गले काटू बोलो.
याचा गाला का वेजा याचा?
याचा गळा पहिला काप.
डॉक्युमेंट्स वगैरे घेतले काय?
EVIO कडून ए श्वेता इकडे ये. ए.
नाही नाही तर आपल्याकडे अक्षय आहे आपल्याकडे.
EVIO कडून खूप चांगला एक्सपिरियन्स होता माझा मित्रांनो.
गेली गेली खाली गेली.
ही सगळी पब्लिक आहे आपली,
आता EVIO मध्ये आला त्याला पुढे येऊ नका.
तू तुझा सर्वात चांगला मुवमेंट कोणता होता EVIO मध्ये?
हे परत भेटत राहतील मला. पण सगळ्यात चांगला वेळ मी नाही सांगणार. तर मित्रांनो, खूप चांगला एक्सपिरियन्स होता EVIO मध्ये. खूप चांगली बॉन्डिंग होती सगळ्यांसोबत. मोस्ट ऑफ मित्र तर माझे EVIO सोडून गेले, काही जुने आहेत असे समीर सर आहे, रोशन वगैरे यांनी खूप मदत केली आहे सुरुवातीला मला जेव्हा मी नवीन आलो होतो ते.
जास्त फरक ते फर्स्ट फ्लोअरवर आहे.
आणि नंतर बाकीचे सगळे मित्र आपले एकदम क्लोज आहे म्हणून आज थांबलेत माझ्यासाठी इथे.
आम्ही आहे ना
तर आता काय मला एवढं मी रडणार वगैरे नाही, कारण याच्या आधी सगळं झालं इमोशनल वगैरे होऊन.
आणि शेवटी केक पण खायचा नाही, रडून खायला नाही जमणार.
खूप छान वाटतंय. तर जाता जाता एकच सांगेन की माझ्याकडून कुणाला काय वाईट बोललो असेल किंवा कधी काय रागवलो असेल तर मला माफ करा त्यासाठी.
होय महाराजा.
ते <laughs>
तर आणि
सेम ती टोनिंग आली रे म्हणून बोलली.
खरंच सगळ्यांना खूप मिस करीन. कधी वेळ भेटला तर नक्कीच येईन मी इथे. बेटर ऑपॉर्च्युनिटी तर भेटलीच मला.
फर्स्ट फ्लोअर फर्स्ट फ्लोअरवर नक्की. याच्या आधी दाल खिचडी मागव, बाकी काय नको. ए फर्स्ट फ्लोअरवर नक्की येतो.
जे रोजच्या रोजचे जे मित्र होते उठणं बसणं त्यांना नक्कीच मिस करीन आणि जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा नक्की मी येईन भेटायला.
रोशन रडू नको.
भेटतो
शनिवारी येऊ शकतो.
बेस्ट ऑफ लक भाई, best of luck. Celebration celebration. Siddhesh cake cut कर.
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा.
Thank you so much.
ए
रणधीरने माझ्यासाठी गिफ्ट आणलंय, एक्सपेक्टेशन नव्हतं रणधीर, पण thank you.
हे बघ काय बोलतोय.
ए हे रणधीरला बोल जरा भडकू नको, कमी भडक.
आपला मराठा माणूस आहे भाई, नाद नाही करा कोणी.
मी बोलू ना आता.
कच्चा मराठा.
हे विशाल घे केक
केक ठेवणार होता श्वेताला.
घे ना खाली घेऊन जा ना. हा जाऊन तो तोडून येतो की काय? बाकी चार पाच जण.
काय बा? हम्म चला मित्रांनो, माझा आजचा दिवस म्हणजे शेवटचा दिवस हा पूर्ण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला असेल. थोडा इमोशनल वगैरे झालो कारण साडेतीन वर्ष मी या कंपनीमध्ये घालवली होती. खूप वाईट वाटतंय मला ॲक्च्युअलमध्ये. हे सगळे माझे मित्र शेवटपर्यंत थांबले, एकदम जीवाभावाचे मित्र आहेत सगळे. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये वगैरे तर बघितलं असेल. खूप इमोशनल झालो. मला जास्त काय असे फुटेज वगैरे घेता आले नाही, पण तरी पण हा लास्ट दिवस असेल माझा या ठिकाणी उभं राहण्याचा. आणि खरंच एवढं जीवा म्हणजे खूप वाईट वाटतंय मला, मी म्हणजे एक्सप्लेन पण करू नाही शकत किती वाईट वाटतंय. नवीन ठिकाणी जाईन आणि थोडा वेळ लागेल मला नवीन मित्र मिळायला. आणि मी तर असं म्हणेन की नवीन ठिकाणी मला अशी मैत्री नको आहे जास्त, कारण एकदम जीवा जीवाभावाचे मित्र आणि जाताना एकदम लिटरली असं वाईट वाटतंय मला. कारण हे सगळे म्हणजे बोलतील ना की कोणत्याही क्षणी माझ्यासाठी धावत येतील असे, आता एवढा वेळ माझ्यासाठी थांबले आहेत वगैरे, खूप खूप वाईट वाटलं यार, खूप म्हणजे लिटरली. हे बघा, हे कॉन्फरन्स रूम आहे आमचं ऑफिसचं. हे शेवटचं पंच करतोय मी बघा कंपनीला. Bye bye. आणि आपले बाप्पा कायम सोबत होते आपल्या, माझ्या स्नॅपमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल. गणपती बाप्पा मोरया. माझ्या पुढच्या लाईफसाठी नवनवीन ठिकाणी व्लॉग वगैरे मी बनवेनच, नाही असं नाही. तर हा व्लॉग थोडा इमोशनल असेल माझ्यासाठी आणि हा व्लॉग मी इथेच एंड करीन. Bye bye EVIO. खूप चांगली मेमरी राहील माझ्यासाठी. बाय, शेवटचा बाय मित्रांनो.
Bye, all the best, all the best for your future life. आणि असेच कामं चांगली करत राहा, पुढे राहा आणि आयुष्यात सक्सीड हो. ठीक आहे, काही गोष्टी खूप ठिकाणी काही ठिकाणी काही गोष्टी सोडाव्या लागतात आणि एक वेळ असते तिथून काही ठिकाणी तुला निघावं लागतं.
सक्सेस तर होणारच.
चांगल्या ठिकाणी जाशील, अजून चांगल्या ठिकाणी काम करशील, तुझ्या लाईफमध्ये ग्रो करशील आणि अजून काही खूप काही शिकायला भेटेल तुला त्यात पण.
वाईट तर मला जास्त ह्या गोष्टीचं वाटतंय, म्हणजे माझे मित्र मित्रांसोबत जी बॉन्डिंग होती ना त्यासाठी मला जास्त वाईट वाटतंय. ऑफिस तर चेंज होतच राहतील लाईफमध्ये, आपल्याला आपल्या थोडी इन्कम असेल किंवा ग्रोथसाठी आपल्याला चेंज करावंच लागतं. तर ही माझ्यासाठी खूप चांगली मेमरी असेल. तर मित्रांनो फायनली शेवटचा बाय.